गाईज, कशा आहात तुम्ही? I hope मजेत असणार. तर गाईज, या वर्षी टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हला पण ताईनी सोळा सोमवार केलं आणि आधी टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला केला होता. आणि उद्या सोळा सोमवार आहे आणि आज संडे आणि आज मंदिर धुवायला जाणार आहेत, जसे टू थाउजंड ट्वेंटी थ्रीला गेलो होतं. आणि आत्ता खूप मजा येणार आहे, एन्जॉय. माझी फ्रेंड आली आहे वैष्णवी, प्रसन्ना आलेली आहे. ही माझी भाची, म्हणजे माझ्या मोठ्या दीदीची मुलगी, माझी भाची. हाय का हर्षू?
हाय.
लय अँटिक आहे गाईज, लय लय. अजून एक येणार आहे, तो छोटा आहे, लय आगाव आहे, लय म्हणजे लय आगाव आहे. तुम्हाला तो पण दाखवेल. हाय सांगितलं तर करणारच नाही, बघाच तुम्ही बघा. आता गाईज, आता मंदिर धुवायला आलेलो आहे. माझी फलटण पण आणले बघा. मम्मी पण आले आता, दीदी पण आले.
मला चंद्र दिसला आता.
बघा, या लवकर या. गाईज, आता मंदिर धुवायला आलोय. हर्षू काय नाही करत आहे, आम्ही करतोय. मम्मी हे करते, मी पण पाणी बिणी घेऊन आलो. हे सगळं घासून काढलंय. ताई पण आहे, प्रसन्ना, वैष्णवी पण कुठं बाहेरच आहे ते. ही बघा गाईज, वैष्णवी पण बाहेर पुसते. आम्ही इथं धुतोय सगळं. हे आईच दीदी पण आलेली आहे. हाय कर. आताच आले, डायरेक्ट इथंच आले मंदिरात. बघा, साफसफाई चालू आहे. I think आतलं झालेलं आहे पूर्ण क्लीन करून. हे बघा, सगळे क्लीन करताय. आणि माझा एक क्यूटसा भांजा पण आलाय. हा बघा तनुष, हाय कर मावला, हाय कर ना. हाय. लय लागतो, मी बोललो होतो ना काही, लय आतरंगी आहे हा. हे बघा, ही हाय करते. हाय कर तनू. बघा, केला फायनली हाय याने. हे बघा, आई पण आलेली आहे गाईच. आई जरा कंटेक आहे. प्रसन्न आहे बघा. रेशमा दीदी क्लीन करते बाहेर. बाबा पण आले. क्लिनिंग क्लिनिंग चालू आहे. पूर्ण स्वच्छ केलेलं आहे मंदिर, पूर्ण क्लीन. ही बघा, मम्मी आता मंदिर लावायला चालली, because खूप क्लीन केलंय मंदिर. हे बघा, क्लीन केलंय पूर्ण मंदिर. हा, तिथं ठेव ना, तिथं राहील बघ तिथं. हा बाबा, अरे तिथंच होती, तिथं दिली होती मी. सगळं सगळं क्लीन केलंय गाईज. हे बघा, बाप्पा पण क्लीन झाले. हे बघा, कसं वाटतंय, सगळं मंदिर क्लीन झालंय. लय कंबरेचा काटा नीन केलाय, पूर्ण धुवून काढलाय.
हाय बोल. अरे बोल ना. गाईज, ही माझ्या मम्मीची मम्मी म्हणजे आमची ब ही नानी. नानी, हाय बोल. बोल. ही आई पण आले. हाय बोल आई. हे बघा, वहिनी आले. वहिनी, हाय तर बोला. हर्षू
कसं चालू होतं
नाही. हे बघा दीदी, रेश्मा दीदी. बघा गाईज, मी बोललो होतो नाही बोलणार नाही म्हणून. वहिनी पण आली आहे नेलाट करायला. हे बघा किती किती प्रतिक्रिया चालली आहे बघा. नेलाटचा डबा वरून घेऊन आले. कौस्तुभ सर पण आलेत. सर, हाय बोला. लय भाव खात गाईज, लक्ष नका देऊ. गाईज, खोबरं कापायला बसलोय. प्रसन्न उठून पळाली.
ये बघा तनुष.
बघा किती कामाला आमचं दोन्ही भातवंडे किती काम करतात. बिझनेसमॅन दोघांच्या दोघा.
मग काय इंटरेस्टेड.
पक्की म्हातारी आहे, म्हातारी.
अरे मी अजून बारकी आहे, तू म्हातारी आहेस.
बघा, पक्की म्हातारी आहे, म्हातारी.
मन्नू, आपलं डेकोरेशन केवढं झालं दाखव वॉलचा.
डेकोरेशन गंडीवला. यांनी सांगितलं केलीची पानं नाही, आज शंभर चिपकून दिला डायरेक्ट.
गंडावला बोलायचं, गंडीवला नाही बोलायचं.
ए.
काही समोसा खाते. साडेआठ वाजायला आले. प्रसन्न आणि मी खोबरं वाटायला चालले प्रचिती. बघा काय लाईट झगमग झगमग करते गाईज. खतरनाक गली बनवलाय. साफ क्लीन केलाय पूर्ण गली आज. मला लाइटिंग लय आवडली गाईज. झपक झपक. गाईज, इंदुबाई आले ना, एवढा यांचा मादल चालले. अश्विनी आता एक ऐक नाही एक नाही तर आता हे हार बनवायला बसल्या या काही पण गाईज.
अरे तुला झुंझुन डॉक्टर पाहिजे, तुला झुंझुन डॉक्टर पाहिजे, तुझ्या मुली पाहिजे तिला जरा.
गाईज, कौशान या बाईनी पक्का हसवला ना. कोथमीर साफ करायला बसले. हा जाम हसवला. हिची नाही इंदुबाईची जमलेली. हा मावशी बी गजरा बनवायला बसल्या ना बघा.
तिन्ही फिरायचा रेशमान गोल करीन बनवून
हे बघा कौस्तुभ काही लक्षात देणार नाही पुढे. बघा प्रसन्न, आम्ही कामाला लागलोय गाईज. बघा तनुष, तनुष बघा काम करते बघा, हसत बोलला. कौरी कामा करताना बघा माझा भाचाच पण काम करता. आवडी फुला कापली नाही. यो माणूस व्हिडिओ कॉल वरच बोलतो, फक्त व्हिडिओ कॉल. येवाचा पत्ता नाही याचा.
गाईज, ही तर काहीच काम करत नाहीये, मोबाईल घेऊन बसले.
हो गाईज, माशा मारले, याड लागलंय मला हे बघा.
मग काय
गाईज, आता डेकोरेशन करता इथं बाहेर फुलांचा आणि आता कौस्तुभ डेकोरेशन करणार आहे. असेल कोणाला तर डीएम करा मला, डेकोरेशन मला पाठवून दे. का अक्करमाशी आहे डेकोरेशन मला. बघा बघा गाईज, दोन दोन बसवले नाही करायला. मला पण ते सजवायचा कॉन्ट्रॅक्ट दिलाय बाजूच्या. तिला पण आहे बघा.
मला का तुला पण काम लावलं.
बघा.